शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुका वाचवण्यासाठी संगमनेर कृती समितीची स्थापना झाली असून तालुक्यातील गावं प्रस्तावित अपर तहसील कार्यालय आश्वी या ठिकाणी जोडण्याचा एक प्रकारचा कट आहे. तसेच आपला विरोध नवीन तहसीलला नसून संगमनेर तालुक्याच्या नजीक असलेली चाळीस गावं ही संगमनेर तहसीलच्या अगदी जवळ आहेत, याचा फेरविचार व्हावा. प्रस्तावित अप्पर तहसील कार्यालयाबाबत लोकांचा जो काही उद्रेक आहे तो लक्षात घ्यावा. भविष्यात होणाऱ्या गैरसोयीबाबत प्रशासनानं विचार करावा, अशी प्रतिक्रिया अखंड संगमनेर कृती समितीचे अध्यक्ष तथा चंदनापुरी गावचे सरपंच भाऊराव रहाणे यांनी दिली आहे.
अखंड संगमनेर तालुका कृती समितीच्या वतीने जे निवेदन देत आहोत त्यात आपल्याला या ठिकाणी जे संलग्न मुद्दे आहेत, आपले जे गावं या ठिकाणी आश्वी बुद्रुकला या ठिकाणी जोडण्याचा जो कट आहे याच्या संदर्भात या ठिकाणी जे काही विरोधातले या ठिकाणी आपण ग्रामसभेंचे गावसभेंचे विविध ठराव या ठिकाणी नागरिकांनी गावांनी या ठिकाणी दिलेले आहे. आपले जे काही ठराविक मुद्दे आहेत, आपला आश्वी बुद्रुक या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालयाला प्रथमतः लक्षात घ्या, त्याला आपला विरोध नाहीये. अप्पर तहसील आश्वी बुद्रुक या ठिकाणी जे होत आहे त्यापैकी जे बासष्ट गावांपैकी चाळीस ते पंचेचाळीस गावं या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या तहसीलच्या नजदीक आहेत, या ठिकाणी त्याचा फेरविचार व्हावा, त्याचा पुनर्विचार व्हावा आणि गांभीर्याने या ठिकाणी लोकांचा जो काही उद्रेक आहे तो लक्षात घेऊन आणि लोकांची जी काही या आश्वी बुद्रुक अप्पर तहसीलच्या कार्यालय निर्माण होऊन हे गावं तिकडे समावेश झाल्यानंतर जी गैरसोय भविष्यात होणार आहे ती थांबवावी, ती थांबवली गेली पाहिजे. यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण संगमनेर तालुका सर्व एकवटत आहेत. खऱ्या अर्थाने आपण माननीय तहसीलदार साहेबांना काही जे ठराविक या ठिकाणी प्रश्न करणार आहोत त्या प्रश्नांपैकी प्रश्न म्हणजे जी आपली मागणी आहे, पहिला मुद्दा आहे संगमनेर नजीकच्या गावांना आश्वी बुद्रुक या अप्पर तहसील कार्यालयाचा जोडण्याचा उद्देश काय? पहिला मुद्दा या ठिकाणी आपण सरळ या ठिकाणी सद्भावनेने विचारत आहोत. दुसरा मुद्दा आहे अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित करताना ज्या ज्या गावांचा समावेश करण्यात आला त्यासाठीचे निकष नेमके कोणते, कोणत्या निकषाने या ठिकाणी हे गाव समाविष्ट केले, हा आपला सरळ दुसरा प्रश्न आहे. त्यानंतर संगमनेर बुद्रुक अर्थात शहरापासून ते संगमनेर खुर्दला तोडण्याचा हेतू काय? संगमनेर खुर्द या ठिकाणी नदीच्या पल्ल्याड आहे. हे संगमनेर खुर्द, धाकले संगमनेर, थोरले संगमनेर हे जुन्या लोकांना माहिती आहे. ज्या पद्धतीने आपण संगमनेर खुर्द आणि या ठिकाणी मूळ शहर म्हणजे बुद्रुक अशा पद्धतीचा उल्लेख करतो. याला तोडण्याचा हेतू काय? चंदनापुरी, खांडगाव, संगमनेर खुर्द, पिंपळगाव माता अशा किमान अठरा गावांना आश्वी बुद्रुकला जाण्यासाठी प्रथम संगमनेरलाच यावे लागणार आहे आणि मग आश्वी बुद्रुकला जावे लागणार आहे. आश्वी बुद्रुकचा प्रस्ताव तयार करताना या भौगोलिक स्थितीला नजरेसमोर का ठेवले गेले नाही, हा एक आपला सरळ प्रश्न आहे. तसेच सुकेवाडी, समनापूर ही गावे सर्वार्थाने संगमनेर सोबत जोडलेली आहे. शहरासोबत खांजा सगळंच या ठिकाणी नाव घेत, मी ठराविक नाव या ठिकाणी घेतोय, हे सर्व हा प्रत्येकाच्या प्रतिक्रिया घेतल्या जातील अशी त्यांची ओळख आहे. थोरले संगमनेर अर्थात संगमनेर खुर्द हे संगमनेर तहसील कार्यालयापासून तोडताना काय विचार केला आहे याचे सरळ उत्तर या ठिकाणी आपल्याला आज माननीय तहसीलदार साहेबांनी द्यायचे आहे. आपल्याला जोपर्यंत जे आपले प्रश्न आहे त्याचे सरळ या ठिकाणी उत्तर भेटत नाही, त्याच्यावर पूर्ण खुलासा होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आपण तहसील कार्यालयासमोर उठणार नाही.
कल्पना नव्हती, काहीच नव्हतं. जे आपल्या माती मारलं गेलंय तर आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं याचा निषेध केला आणि सांगितलं गेलंय की ग्रामसभेला सर्वतोपरी अधिकार आहे. मग यांना हा अधिकार कोणी दिला? आमच्या भल्यासाठी, आमच्या चांगल्यासाठी मग आम्हाला विचारलं पाहिजे की नाही? हे फक्त प्रपंच केला गेला आणि राजकारणामध्ये आपण सगळे भरडले जाऊ म्हणून मी आता माझ्या गावामध्ये एकलव्य समाज ना गाडी आहे ना माडी आहे. संगमनेर आमचं तहसील एकदम व्यवस्थित आणि सुसज्ज होतं. केवळ आणि केवळ राजकारण करण्याकरता आम्हाला चुरडलं गेलं आणि आमची गोरगरीब जनता, सर्वसामान्य माणूस या गोष्टीची कडी शब्दामध्ये निंदा करतो. आणि असू द्या, माझं म्हणणं नाही किस लिए और क्यों किया गया. कमीत कमी आम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही पाठवत आहात आश्वी खुर्दला, अहो कोणी मागणी टाकली होती याच्यासाठी? शासनाकडे कोणी मागणी टाकली होती? त्याचे चार निवेदन मला सांगा, आम्ही यायला तयार आहे. अहो काहीच नाही, सगळं ठीकठाक होतं. फक्त आमचं वाटोळं करण्याकरता हे जर होत असेल, जर फायदा असेल फायदा असेल तर मी अनिल पवार आणि माझं गाव खराडी तुमच्या पाठीमागे राहतो. फक्त दोन शब्द तर सांगा क्यों आणि किसलिए. याच्यामध्ये जर राजकारण करत असाल तर हा संगमनेर तालुका आहे. उग्र आंदोलनाला तुम्हाला सामोरं जावं लागेल एवढं सांगतो. जे आहे तसंच ठेवा, आमचं सुख समृद्धीपणे चाललेलं आहे, ऐका आणि तुमच्या भल्यासाठी जे असेल ते घेऊन जा, पण गोरगरिबाची जनताची विडंबना करू नका, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि संगमनेर तालुक्यातून उग्र आंदोलन माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, हे फक्त निवेदन आहे.
हे फक्त निवेदन आहे, आमच्या भोळ्यापणाचा जास्त फायदा घेऊ नका. जर गरज पडली तर तीव्र आंदोलन आंदोलन सुद्धा आम्ही करणार आहे, याची आपण दक्षता घ्यावी आणि आम्हाला सहकार्य करावं, एवढीच मी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांना विनंती करू इच्छितो.
बघा, कोणत्याही तालुक्याचं जर विभाजन करायचं असेल आणि तो जर सरकारचा निर्णय असेल, तो निर्णय हा भौगोलिक परिस्थितीवर घ्यावा घ्यावा लागतो. जर संगमनेर तालुक्याच्या शेजारचं संगमनेर खुर्द गाव जर तुम्ही आश्वीला ट्रान्सफर करत असेल तर ही तुमची भौगोलिक स्थितीवर तुम्ही केलेलं काम नाहीये, याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी गडबड आहे, निर्णयामध्ये काहीतरी केलेला खोटेपणा आहे, जनतेला त्रास देण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. सगळ्यात महत्वाचं, जर भौगोलिक परिस्थितीवर तुम्हाला करायचं असेल तर मी सर्व डाटा, सर्व माहिती या ठिकाणी कलेक्ट केलेली आहे. जर तुम्हाला भौगोलिक परिस्थितीवर हे करायचं असेल, अप्पर तहसीलदार कार्यालय घ्यायचं असेल तर पिंपळगाव डेप्यापासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर जर हे अप्पर तहसीलदार कार्यालय घेतलं तर पठार भागातील जनतेची तिथं सोय होऊ शकते. आणि हाच निर्णय जर तुम्ही जनतेच्या फायद्यासाठी घेत असाल तर हा निर्णय अशा पद्धतीने तुम्हाला प्रांत साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही जनतेचे सेवक आहे, कोणताही प्रस्ताव पुढे पाडण्या पाठवण्याच्या अगोदर त्याच्यावर तुम्ही विचार केला पाहिजे. इथले प्रतिनिधी असेल यांनाही माझी विनंती आहे, या प्रस्तावाला तुम्ही त्वरित थांबवलं पाहिजे. जनतेचा उद्रेक तुम्ही करून घेऊ नका. संगमनेरची जनता ही स्वाभिमानी आहे, संगमनेरची जनता ही खऱ्या प्रस्तावाला कधी पाठिंबा देते. पण तुम्ही जर चुकीचा प्रस्ताव घेतला, जर तुम्ही कायदेशीर मार्गाने या प्रस्तावाचं विखंडन केलं नाही, बंद केलं नाही, तर संगमनेरची जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो. मी या ठिकाणी मंत्रालय या या ठिकाणी मी मंत्रालयात सुद्धा आठ दिवसापासून फीडबॅक घेतोय. मंत्रालयाची माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी मला उद्या पाच मिनिटाची मीटिंग दिली होती की पाच मिनिटं तुम्ही बावनकुळे साहेबांशी बोलता बोला, परंतु मी म्हंटलो तुम्ही ऑथोराईज मला लेटर द्या, तुम्ही वेळ द्या, आम्हाला सगळं समजू द्या, भले तुम्ही मंगळवारचं गुरुवारी द्या, आपलं सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी तिथं जाईल, त्यांना सर्व प्रस्ताव व्यवस्थित सादर करील. परंतु चुकीच्या मार्गाने तुम्ही जर काही राजकीय इतिहासापोटी जर यासापोटी जर हे करत असेल तर संगमनेरची जनता कधी माफ करणार नाही. कारण तुम्ही संगमनेरचा भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करा. इथून तळेगाव वीस किलोमीटर आहे, त्याच्या पुढे संगमनेरची बॉर्डर आहे, इथून गेलं पठार भाग साकूर फाटा तुम्हाला वीस किलोमीटर आहे, वरती पण सगळा अभ्यास करा. तुमची आश्वी किती किलोमीटर आहे इथून? मग तुम्ही साकूरला हा प्रस्ताव किंवा अप्पर तहसील कार्यालय न्यायचा अट्टहास का?
आश्वीला आश्वीला न्यायचा अट्टाहास का, याचं प्रश्नचिन्ह आपल्या सर्वांना पडलं पाहिजे. यो प्रस्ताव हा जनतेच्या फायद्यासाठी नसून हा प्रस्ताव हा जनतेला वेठीस धरण्यासाठी, त्रास देण्यासाठी, संगमनेर तालुका जो आहे तेथील जी बाजारपेठ आहे ती उद्ध्वस्त करण्यासाठी, इथल्या लोकांचे जे काही आता काम चालू आहे, कोणाचं व्यवसाय झेरॉक्सचा व्यवसाय असेल किंवा काही असेल, हे सगळं बंद पाडण्यासाठी आणि संगमनेर उद्ध्वस्त करण्यासाठी हा प्रस्ताव आहे. प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना माझी अशी विनंती आहे, असं अल्टिमेट आहे की तुम्ही या ठिकाणी फॉलोअप घ्या आणि दोन दिवसाच्या आत जर तुम्ही याच्यावर निर्णय नाही घेतला तर संगमनेर तालुका पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
फक्त मध्ये प्रवरा नदी आहे आणि प्रवरा नदी असताना देखील आमचं गाव आश्वीला तुम्ही जोडता, त्याचा उद्देश काय? संगमनेर खुर्दमध्ये खूप गरीब लोक राहतात, परिसरामध्ये खूप गरीब लोक राहतात, त्यांची अनेक कामं हे तहसीलला असतात, त्यांना हेतू पुरस्कार तुम्ही त्रास देऊ नका, ही आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. लोकप्रतिनिधी आहे त्यांना विनंती आहे तर तुम्ही आता या ठिकाणी आमच्या गावाला किंवा आमच्या परिसरात अजिबात गैरसोय करू नका. जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. समाजाचा तुम्ही उद्रेक करून घेऊ नका. हे गाव संगमनेर खुर्द आणि संगमनेर बुद्रुक ही एकच आहे, पहिलं ध्यानात ठेवा. संगमनेरचा जो काही कचरा डेपो आहे तो संगमनेर खुर्दमध्ये आहे आणि संगमनेरचं जे काही मध्ये निळवंडे धरण नव्हतं तर संगमनेर शहराला पाणी पुरवठा कमी पडला होता, तर आम्ही संगमनेर खुर्द रहिवाशांनी सगळ्या गावातून विहिरीचं पाणी हे संगमनेर शहरासाठी दिलं होतं. हे देखील विसरता कामा नये. तेव्हा सरकारने कृपा करून विनंती आहे की संगमनेर खुर्द आणि परिसरातील सर्व गावं हे आश्वी अप्पर तहसीलला जोडू नये. तुम्हाला काढायचं ते काढा, परंतु आमची गाय जी गावं आहे जवळपासचे ते संगमनेर तहसीलला ठेवा, अशी कळकळीची गावच्या वतीने परिसराच्या वतीने मी विनंती करतो.
तालुक्यातील प्रस्तावित आणि स्वतंत्र आश्वी बुद्रुक अप्पर तहसील कार्यालयाच्या निर्मितीचा फेरविचार करण्याची मागणी अखंड संगमनेर कृती समितीच्या वतीनं तहसीलदार धीरज मांजरे यांच्याकडे निवेदनातून केली गेली आहे. यावेळी अखंड कृती समितीचे अध्यक्ष भाऊराव रहाणे, उपाध्यक्ष अरुण बाजीराव गुंजाळ, सचिव रामेश्वर पानसरे, सुनील रुपवते, अर्चना बालोडे, रामनाथ रहाणे, शांताराम कढणे, आर बी रहाणे, भीमराज गुंजाळ, सत्यजित थोरात, युवराज डोंगरे, राजेंद्र देशमुख, बंडू वरपे, जाखोरीचे उपसरपंच राजेंद्र पानसरे, शुभम काळे, प्रकाश वरपे, किसन खेमनर, नवनीत देशमुख यांसह अखंड संगमनेर कृती समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.